नमस्कार. सध्या केस पिकण्याची म्हणजेच पांढरे होण्याची तक्रार खूप जास्त प्रमाणात आढळते. अगदी 6वी 7वीपासूनची मुले ही तक्रार घेऊन माझ्याकडे येत असतात आणि युवा वर्ग म्हणजे 20-25 या वयातल्या तरुणांमध्ये हे प्रमाण लक्षणीयरित्या वाढत आहे. केस पिकण्याची 5 कारणे, त्याचे उपचार आणि आहार याविषयी आयुर्वेदशास्त्र काय म्हणते हे जाणून घेऊयात आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे आपल्या आई आजी यांच्या पिढीमध्ये 50-60 नंतर केस पिकणे सुरू व्हायचे आणि अगदी 70-80 पर्यंत त्यांचे केस निम्मे अधिक काळे असायचे. मग आत्ताच्याच पिढीमध्ये हे प्रमाण वाढण्याचे कारण काय असावे बरं? तर पाहूया केस अवेळी पांढरे होण्याची 5 महत्त्वाची कारणे. पहिलं, आयुर्वेदानुसार केस पांढरे होण्यामागे शरीरातील वाढलेला किंवा दूषित झालेला पित्तदोष किंवा फाजील उष्णता हे कारण महत्त्वाचे आहे. म्हणून ज्यांची जन्मतः पित्त प्रकृती आहे त्यांच्यामध्ये केस विरळ आणि पांढरे होण्याचे प्रमाण अधिक असते. अर्थात प्रकृती ही नैसर्गिक असल्यामुळे आपण ती बदलू शकत नाही, पण पित्त दूषित होऊ नये किंवा खूप प्रमाणात वाढू नये म्हणून काळजी मात्र नक्की घेता येते. आयुर्वेदानुसार युवावस्था म्हणजे मध्यम वय हे पित्ताचा प्रभाव असलेले वय आहे आणि याच काळात जास्त प्रमाणात पित्तकर आहार विहार असणाऱ्या लोकांमध्ये केस पांढरे होण्याची शक्यता वाढते. दुसरं, कोणता आहार पित्तकर आहे आणि त्यामुळे केसांवर काय परिणाम होतो ते पाहूया. तर आहारामध्ये मीठ, प्रिझर्वेटिव्ह, सोडा, गरम मसाले, तळलेले पदार्थ, तिखट, चमचमीत पदार्थ यामुळे शरीरातील उष्णता वाढते आणि पित्त दूषित होऊन केसांवर परिणाम होतो. सध्या अनेकांच्या आहारात सॉस, कुरकुरे, लोणचे, पापड, वेफर्स, बेकरीचे पदार्थ यापैकी काही ना काही रोज जाते आणि या सगळ्या पदार्थांमुळे केसांवर परिणाम होतो. तिसरं, कोणत्या विहार म्हणजे जीवनशैलीने केस पांढरे होतात ते पाहू. पहिले म्हणजे जागरण किंवा उशिरा झोपणे, उशिरा उठणे, केस धुण्यासाठी वारंवार वेगवेगळ्या केमिकल प्रॉडक्ट्सचा वापर करणे, स्ट्रेटनिंग, कर्लिंग किंवा हायलाइट्स अशा प्रकारच्या केमिकल ट्रीटमेंट्स पुन्हा पुन्हा करणे यामुळे केस पांढरे होतात. चौथे कारण ते म्हणजे मानसिक कारणही महत्त्वाचे आहे. खूप प्रमाणात ताणतणाव, चिंता याचाही केसांवर परिणाम होतो. पाचवे म्हणजे बोरचे किंवा अधिक क्षारयुक्त पाणी सतत वापरल्यामुळेही केस पांढरे होण्याची शक्यता वाढते. तर ही झाली केस पिकण्याची 5 कारणे. सध्या शिक्षण, व्यवसाय, नोकरी यामुळे युवा आणि मध्यम वयातल्या लोकांचे अवेळी खाणे, बाहेर खाणे हे प्रमाण खूप वाढते. त्यांची जागरणे, स्मोकिंग, सतत चहा, कॉफी किंवा सोडा असलेले कोल्ड्रिंक्स पिणे, चिंता, ताणतणाव हे सर्व वाढत्या प्रमाणात असल्यामुळे पित्तदुष्टी होते आणि रक्तामध्ये उष्णता वाढते. त्यामुळे इतरही अनेक विकार होऊ शकतात, पण त्यातलाच एक आहे ते म्हणजे केस पिकणे किंवा अवेळी पांढरे होणे.
आता आयुर्वेदानुसार या समस्येवर काय उपचार करता येतील ते पाहूया. सर्वात महत्त्वाचे पहिले आहे ते म्हणजे निदान परिवर्जन. ज्या कारणांमुळे केस पिकण्याची समस्या होते आहे ती आपण आत्ता पाहिलेली कारणे, आहार विहार, जीवनशैली यात बदल करणे. जसे एखाद्या झाडाची पाने टवटवीत करायची असतील तर त्याच्या मुळात खत पाणी द्यावे लागेल, तसेच केसांच्या काही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी सर्वात आधी आहार, विहार आणि मानसिकता यामध्ये सुधारणा करावी लागते. दुसरं, आहारात कोणकोणत्या 5 पदार्थांचा समावेश आपण करू शकतो ते पाहूया. पहिला आहे आवळा. हा ताजा किंवा चूर्ण स्वरूपात वापरावा. आवळा ज्यूसही मिळतो, पण शक्यतो तो टाळलेला बरा. आवळ्यापासून स्वतः डॉक्टरांनी बनवलेला च्यवनप्राश किंवा काही आयुर्वेदिक औषधे या तक्रारीमध्ये खूप उत्तम काम करतात. दुसरं आहे नारळ किंवा खोबरे. तिसरं, गाईचे शुद्ध घरी बनवलेले तूप, हेही आहारात असल्यास केसांना फायदा होतो. चौथे, काळे तीळ रोज चावून खाणे आणि पाचवे, त्रिफळा चूर्ण रोज रात्री तुपाबरोबर घेणे. आता केसांना लावण्यासाठी काय बरं वापरावे, तर केसांच्या मुळाशी औषधींनी सिद्ध केलेल्या तेलाचा मसाज करावा. केस धुण्यासाठी वेगवेगळे शॅम्पू किंवा केमिकल्स वापरण्यापेक्षा केमिकल विरहित हेअर वॉश किंवा तत्सम प्रॉडक्ट्स वापरावे, कारण कुठलाही शॅम्पू असू दे त्यामध्ये सोडा नक्की असतोच. सध्या हेअर डाय किंवा फॅशन म्हणून हेअर कलर वापरण्याचे प्रमाण वाढते आहे. यामध्येही खूप प्रमाणात केमिकल्स असतात. अगदी हर्बल म्हणून विकल्या जाणाऱ्या मेहंदीमध्येही केमिकल्स असण्याची शक्यता असते. म्हणून केमिकल विरहित हेअर पॅक किंवा शुद्ध मेहंदीचा वापर करावा. त्यामुळे केसांचे कंडिशनिंग होते आणि केसांच्या मुळांचे आरोग्यही सुधारते. याशिवाय नस्य म्हणजे नाकात औषधी तेल किंवा तूप टाकणे, पादाभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना खोबरेल तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा रात्री मसाज करणे, याही उपायांचा केसांच्या समस्यांमध्ये खूप चांगला उपयोग होतो. अर्थात केस जास्त प्रमाणात पांढरे असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अनिवार्य आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती, वय, व्यवसाय यानुसार आयुर्वेदामध्ये प्रत्येकासाठी वेगळे उपचार असतात. आयुर्वेदानुसार काही पंचकर्मे जसे विरेचन, रक्तमोक्षण, नस्य यांचाही उपयोग केसांच्या समस्यांमध्ये होतो. ज्या केसांची मुळे पांढरी झाली आहेत ती पुन्हा काळी होणे फार कठीण आहे. पण आता व्हिडिओमध्ये आपण पाहिले त्यानुसार काळजी घेतली, पथ्य पाळले आणि योग्य आयुर्वेदिक उपचार घेतले तर केस पांढरे होण्याचे प्रमाण मात्र नक्की थांबते, असा माझा गेल्या 20 वर्षांचा अनुभव आहे. आशा आहे की या संदर्भातल्या तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओतून मिळाली असतील. आपले प्रतिसाद किंवा आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. शुभम भवतु. धन्यवाद.